विकास करण्याचा शुद्ध हेतू ठेवून निवडणुकीला उभा, ठाकरे गट सेनेचे अमर पाटील यांचे आवाहन. बेलाटी कवठे येथे झाला प्रचार दौरा. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार अमर पाटील यांनी शनिवारी बेलाटी कवठे यासह अन्य गावभेट दौरा झाला. यावेळी मतदारांशी संवाद साधताना उमेदवार अमर पाटील बोलत होते. यावेळी शिवसेनेचे गणेश वानकर, भीमराव बाळगे, रशीद शेख, मल्लीनाथ बिडवे, किरण सुर्वे, सिद्धू खरात, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख परिणिती शिंदे, विलास खटमाळे, गोपाळ निलाम, धनु टकोळ, श्रीकांत पाटी, अण्णा मस्के, प्रकाश पवार, पप्पू ठवले, सुरेश पाटील, मनोज भोसले, रघुनाथ मदने, भाऊ माळी, सचिन नरोटे, महेंद्र डोबाळे, अब्दुल शेख, आदम शेख, अशोक रजपूत, स्टार प्रचारक बापू शिंदे, गणेश मोरे यांच्यासह अन्य आदींची उपस्थिती होती. विकासाचा शुद्ध हेतू डोळ्यासमोर ठेवून विधानसभेची निवडणूक लढतो आहे. मतदारसंघातील जनता जर संधी दिली तर मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नसल्याचे अमर पाटील शेवटी मतदारांना अभिवाचन दिले.